नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बाहेरूनच व्हिडिओला स्टार्ट केली, म्हणजे आपल्या घरापासून नाही, आपल्या शेजारीच, म्हणजे आपल्या पुढंच आहे इथं घर. तर इथं आहे ते जास्वंदीची फुलं आणि पानं मी घेते, तर ते कशासाठी ते तुम्हाला समजेलच पुढं. काय झालं, बरेच दिवस झाले आज आज उद्या उद्या असं चाललंय, पण आता कशी थंडी वगैरे सुरू झाली तर मग मला एक ऑइल तयार करायचं आहे केसांसाठी. तर ते तुम्ही पुढं पाहशानच मी कसं तयार करते काय काय. तर बघा, सई पण मला मदत करतीये.
बघ किती सुंदर सुंदर फुलं आहेत.
तर बघा, जास्वंदाची पानं आणि फुलं घेतल्यात. आता दाखवते मी तुम्हाला याचं काय करायचं. चला
करू का बंद?
हा, आलोय इथं वडाच्या झाडाखाली. बघा, वडाच्या पारंब्या घेण्यासाठी इथं बघ, अशा कवळ्या कवळ्या. भरपूर मोठं झाड आहे बरं का हे, बरंच मोठं आहे. हा, बाद झाल्या, अजून पण घेतल्यात मी. तर चला आता अजून काय काय घ्यायचं बघू. तुला पाहिजे, बरं, सईला पण पाहिजे. दिंड्यांचा आवाज लय येतोय सकाळपासून, दोन दिवस झाले आता जास्तच आवाज येतोय. तर बघा, छान मस्त घेतलं. तुला अजून हवंय का? हा, सईला तर अजून हवं. मी घेतलं जास्त, म्हटलं तिला जास्त घ्यायलाच पाहिजे. चला, कचऱ्याच्या गाडीचा आवाज येतोय, चल सई. तर पहा, रेडी आहे. जे जे घ्यायचे ते ते साहित्य मी याच्यात घेतलेलं आहे. कांदा, एक मीडियम साईजचा कांदा, त्याच्यात कलोंजी ती काळी दिसते ती, आणि मेथीच्या बिया, हे आवळे आहेत एकदम सुकलेले होते तेच मी घेतलेत. आणि कढीपत्ता, परत लिंबाची पानं, जास्वंद आणि जास्वंदाची पानं, आणि ते इथं कोरफड आणि एक ते रोजमेरी म्हणून असतात ते सुकलेली त्याची पानं, ते पण घेतलीत मी. तर आणि मेन हा लोखंडाचीच कढई हवी. तर बघा, लोखंडाच्या कढईमध्येच आपण आता हे तयार करणार आहे. त्यासाठी घ्यायचं आहे आपल्याला पेरुश पॅराशूट सॉरी पॅराशूट खोबरेल तेल आपलं जे आपण रेग्युलर वापरतो ते. तर मी इथं घेतलं एकशे पंच्याहत्तर एम एल, तुम्ही जास्त पण घेऊ शकता.
तर पूर्ण कढईमध्ये अगोदर तेल खाली करून घ्यायचं, ते थोडंसं गोठलेलं होतं. तर आता तेल गरम झाल्यावरती ते आवळे मी जरा ठेचून घेतले. अगोदर आवळे टाकले आणि ना एकदम स्लो गॅसवरती हळूहळू. काही लोक काय करतात एकदम फास्ट आणि सगळं जळून जातं आणि एकदम काळं काळं तेल तयार होतं. असं नाही करायचं, एकदम आपल्याला हळूहळू हळू, काही घाई नाही आपल्याला, एकदम सावकाश करायचंय. कारण आहे ना ते जळालं का मग काही उपयोग नाही राहत त्याचा. तर बघा हे आता जे मी टाकलेत ना आवळे, तर ते एकदम छान आणि हळूहळूच मी हे करणार, काळे अजिबात नाही झाले पाहिजे. तर बघा आता उकळतात ते, एक दोन मिनिटं तर द्यायचेच उकळायला. आणि गॅस मी एकदम स्लो ठेवलेला आहे पहा. आणि हे तेल मी अगोदर पण एकदा केलं होतं बरं का, मला त्याचा खरंच छान रिझल्ट होता. पण मी काय केलं, मध्ये सोडून दिलं, काय आपण आळस <laughs> त्याच्यामुळे करत नाही, स्वतःसाठी नाही करत, दुसऱ्यांसाठी लगेच करतो आपण. तर बघा हे असे आवळे आणि कलर पण त्याचा चेंज झालेला नाहीये, हाय तसाच कलर येत. तर मग मी आता दोन मिनिटं झाले, आता कांदा टाकायचा आहे आपल्याला. तर कांदा पण छान असा काळा अजिबात होऊन द्यायचा नाही, फक्त परतून घ्यायचा. आणि मग मी काय करते, प्रत्येक गोष्ट टाकली ना तर ती दोन तीन मिनिटं छान अशी परतूनच घेते. आणि मध्ये व्हिडिओ स्टॉप केलेला असतो, नाहीतर खूप मोठा व्हिडिओ होईल, त्यामुळं व्हिडिओ स्टॉप करूनच मग हळूहळू ते परतून घेत असते मी. तर बघा आता कांदा पण छान परतून घेणार आणि शेवटपर्यंत काहीच जळलं नाही पाहिजे, नाहीतर पूर्ण काळं काळं तेल तयार होतं आणि सगळं साहित्य जळून जातं त्याच्यातलं जे आहे ते पदार्थ. तर बघा कांदा पण आता दोन तीन मिनिटं मी परतून घेतलाय चांगला. बघा आता कांदा बऱ्यापैकी झालेला आहे आपला. तर त्याच्यामध्ये पुढं टाकणार आहे मी वडाच्या पारंब्या. कवळ्या किंवा अशा कोणत्या आणल्या तर चालतात, पण शक्यतो कवळ्या आणल्या ना तर त्या त्याच्यात जास्त रस राहतो ना म्हणून, आणि असे जरा तोडून तोडून टाकायच्या. मग मी पण आता तोडून टाकल्यात. आणि आता ह्या पण आहे ना चांगल्या तेलामध्ये उकळू उकळू घ्यायच्या. आणि आपण साहित्य पण टाकताना ना जे जास्त पटकन जळणार नाही ना, त्याला जास्त वेळ लागतो ना, अशी साहित्यांपासून सुरुवात करायची. नाही तर अगोदर कढीपत्ता किंवा पानं टाकली असती तर <laughs> आतापर्यंत त्याचा कोळसच झाला असता. तर आता हे पण आहे ना दोन तीन मिनिटं मी छान असं त्यात परतून घेणार आहे. आणि गॅस एकदम स्लो आहे, फास्ट नाही गॅस. तर बघा अजून कांदा सुद्धा जळलेला नाही. आता पुढचं पुढचं साहित्य आहे ते कलोंजी. हे भेटतं बरं का किराणाच्या ह्याच्यात कुठं पण, पण हे खरं छान असतं केसांसाठी, हे खातात पण. मी लाडूत पण टाकले होते कलोंजी आणि मेथी. ते ना थोडेसे खलबत्त्यात असे आबडधोबड टेचून घ्यायचे, म्हणजे मग त्याच्यात थोडंसं ते त्याचा असं म्हणजे पावडर होते ना, मग जरा त्याचा इफेक्ट छान येतो असं. मिक्सरमध्ये नाही बारीक करायचे, थोडेफार आबडधोबड ठीक आहेत. तर पहा ते पण, आणि अजून पण बघा आपलं तेल आहे तसंच आहे, नाही तर ते काळं वगैरे अजिबात झालेलं नाहीये. आता हे पण मी सगळं ना दोन मिनटं त्या वडाच्या पारंब्याने ते थोडंसं त्याच्यात फ्राय होऊन देते. तर आता ना हे तेल आहे ना तयार जरी झालं ना तरी तुम्हाला त्याचा कलर अजिबात काळा दिसणार नाही. आणि बघा अजून पण कोणताच एक पण त्याचं साहित्य जळलेलं नाहीये आणि तेल चांगलंच पैकी तापलेलं आहे. तर आता मी टाकणार आहे जास्वंदाची पानं. तर ही पानं जी आहेत ना ती दोन प्रकारची जास्वंद होती. एक होतं म्हणजे एकाचं फुल एकदम छोटं होतं, म्हणजे एकाची पानं पण एकदम छोटी होती आणि एकाची पानं मोठी होती. तर मी दोन्ही पण <laughs> म्हटलं चला टाकूयात. तर बघा ती पानं पण आहे ना अशी जळाली नाही छान. आणि आता टाकणार मी कोरफड. कोरफडला पण बऱ्यापैकी टाइम लागतो. मी ते कट केले, ते छोटे छोटे पीस केलेत जेणेकरून मग ते थोडासा रस त्याच्यात मिक्स होईन असं म्हणून. आणि हे सगळं मी अंदाजाने साहित्य घेतले, आपल्याला एक अंदाज येतोच किती घ्यायचं काय त्यानुसार. तर पहा आता कढई भरत भरत आलेली आहे, तेल कमी कमी व्हायला लागलंय कारण पूर्ण तेल ते साहित्य घेतच ना. तर पाच एक मिनटं ना मी कोरफड आणि तो पाला पण त्यात उकळून दिला तरी बघा पाला आपला थोडा पण खराब झालेला नाही, म्हणजे अजिबात काळा वगैरे झालेला नाही. तर असंच पाहिजे ना. तेल पण बघा छान आहे अजून पण. तर आता पुढं आपल्याला टाकायच्या जास्वंदाची फुलं, आणि फुलं टाकली ना तरी पण बघा अजिबात जळणार नाही ती, कारण खाली ऑलरेडी भरपूर साहित्य आहे ना. तर असंच टाकायचं स्टेप बाय स्टेप, जे पटकन जळत नाही ना अशी साहित्य टाकायचे. आणि ज्याच्याकडे आवळा नसेल ना तर त्यांनी आवळा पावडर मेडिकलमध्ये भेटते, ती आणली तरी पण चालत. ती टाकली ना तर माझ्याकडे पावडर पण होती, पण म्हटलं चला आहेत आवळे, म्हणजे मी मागं आणले होते ना तर ते जरा हे झाले ते म्हणून मग मी ते टेचून टाकले. आणि हा लिंबाचा पाला, कारण का आता थंडी ना, थंडीत काय होतं कोंडा वगैरे होतो ना, थंडीत होतोच कोंडा प्रत्येकाच्याच डोक्यामध्ये. तर म्हणून मग मी याच्यात लिंबाची पानं टाकलेली. लिंबाच्या पानांनी ना कोंडा नाही होत. लिंबाच्या पानांचा लेप पण काही जण लावतात डोक्याला, पण ते निघायचं लय अवघड असतं नंतर, किती धुतलं तरी त्याचे कण राहतात. तर मग आपलं तेलातच टाकायचे अशा, ते पण मी ना तोडून तोडून टाकलेले आहेत. आता ते टाकल्या मग कढीपत्ता, कढीपत्ता पण असा थोडासा आबडधोबड असं म्हणजे हातानेच मी तोडलाय त्याला पण. आणि मग आता तो पण याच्यात जाणार. तरी पण बघा एवढं मी टाकलंय फुलं तरी फुलं पण खराब नाही झाली, म्हणजे जळाली वगैरे नाही, कारण गॅस आपला स्लोच पाहिजे.
आता काय झालंय, साहित्य भरपूर झालंय आणि तेल जरा कमी झालंय ना, पण नाही ते आपोआप सगळं त्याच्यात होतं मिक्स ते. तर आता आपलं फक्त एकच साहित्य राहिलं याच्यात घालायचं, ते म्हणजे रोजमेरी. हे रोजमेरी ना मी शक्यतो ऑनलाईनच मागवलं होतं. याचं झाड पण आहे माझ्याकडं, तुम्हाला मी आता एक दिवस झाड पण दाखवल, तर तुम्ही म्हणशाल अरे हा हे का रोजमेरी. हे बऱ्याच जणांच्या इथं झाड असतं पण माहीत नसतं कोणाला. तर बघा हे असे त्याची पानं आहेत ड्राय एकदम. मी ऑनलाईनच ऑर्डर केलं होतं हे. तर याचं सिरम पण बनवतात म्हणजे पाण्यात, आणि मग ते पण लावायचं मुळां मुला मुळांना आपल्या केसांच्या तरी होतं. तर आता हे आपलं शेवटचं साहित्य याच्यात पडलेलं आहे, ते म्हणजे रोजमेरी, रोजमेरीची पानं. तर आता हे पण आहे ना छान पूर्ण मी आता हलवून घेणार, कारण कसं मिक्स पण व्हायला पाहिजे ना पूर्ण. आता हे हलवून घेणार आणि दहा पाच एक मिनटं तरी पाच सहा मिनटं चांगलं उकळू उकळू घेणार आहे मी, कारण त्याचा अर्क त्याच्यात पूर्ण उतरला पाहिजे म्हणून. तर बघा आता पूर्ण सगळं हलवून खालचं वरवरचं खाली असं म्हणजे सगळं कसं पानं खाली गेली ना ही रोजमेरीची, तर मग त्याच्यात पूर्ण अर्क उतरन म्हणून. बघा आता हे पूर्ण मिक्स होऊन आता पाच एक मिनिटं चांगलं उकळू उकळू घ्यायचं. आता इथं मी पाच ते दहा मिनिटं ठेवलं होतं, तरी पण एक पण साहित्य याच्यातलं जळालेलं नाही आणि जळूनच जायचं नाही. चांगलं दहा मिनिटं उकळलं होतं ते बघा, आणि एकदम छान आता तेल तयार झालेलं आहे. आता ह्या स्टेपला गॅस मी बंद करणार आणि चांगलं तसंच ठेवायचं, तास दोन तास आहे ना कढईतच ठेवणार आहे मी, आणि नंतर मग आपल्याला गाळून घ्यायचं. तर मग आपलं तेल रेडी आहे, तुम्हाला दाखवलंच मी पुढं. तर संध्याकाळी गेले होते बाहेर, कारण खूप थंडी वाजत होती आणि आम्ही शेक केला होता, शेकोटी पेटवली होती.
किती भारी वाटते.
तर तुमच्याकडे थंडी आहे का नक्की सांगा.
होळीच वाटत.
आता थंडीच आहे, बऱ्याच बऱ्यापैकी चांगली पडते थंडी.
तुम्ही होळी करतात का तरी?
मग विषय कुठं का लावतात?
<laughs> तर या शेकायला तुम्ही पण.
दाखव ना एकदा एकदा दाखव.
अय, होळी कुठे लावतात तुम्ही? इथं का तिथं?
भिजलं बरंच.
होळी कुठं हे करतात तुम्ही?
इथे.
इथं ते पण टाकायचं.
जरा गरम गरम भारी वाटते.
हा ना, मागच्या वेळेस ती कल्याण तिथे होती, आपण किती तयारी केलेली बापरे.
हा म्हणजे एका दोन मिनिटात. हा, असं जरा जाड असलं ना मग चांगलं जळत, अरे ते लगेच भिजून जात. हा,
या मंडळी तुम्ही शिकायला.
या या या.
काय आणलंय?
हे पैसे असले ना नुसतं खर्च कर. लाल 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 तोंड दिसते छकुली सगळं.
मी तर मी तर हे खाल्लं, आम्ही खाल्लं, आम्ही जा.
हो काय? अरे हा रे, ते आगे नाही था.
अरे तू आम्ही खाल्ला का? आम्ही लय भारी आम्ही जा ब्लॅक पुडा.
थंडी थंडी. तू चल.
तर पहा तेल तयार झालंय. तर असा कलर झाला त्या तेलाचा आणि असाच कलर झाला पाहिजे, एकदम काळं करायचं. आणि बघा हा जे साहित्य टाकलेलं ना ते राहिलं याच्यात, पण हे फेकून नाही द्यायचं. याच्यात पण बऱ्यापैकी तेल आहे, हे पण आपण नंतर लावू शकतो. बघा तुम्हाला मी दाखवते. हा बघा, तर हे ना हाताला घेऊन डोक्याला लावलं ना तरी पण चालेल. तर बघा आता मी नंतर आहे ना एका डब्यामध्ये किंवा बॉटलमध्ये काढून ठेवन. आणि अजून एक याच्यात साहित्य टाकायचं ते म्हणजे व्हिटॅमिन ई. हा बघा, हे ना कोणत्या पण मेडिकलमध्ये भेटते बरं का, मेडिकलमध्ये किंवा असं स्टोअरमध्ये पण भेटते एखाद्या कोणत्या पण. तर ह्या अशा दिसतात, बऱ्याच जणांना माहीत असेल. तर काय करायचं, याला ना पुढून पिनाने होल पाडायचा आणि त्यातलं जे ऑइल असतं ना ते पूर्ण याच्यात खाली करायचं. दोन तीन तीन पण टाकू शकता, पण मी दोनच टाकल्यात, काही एवढं तेल नाही झालं म्हणून. आणि काही काही ना हे डार्क सर्कल येतात ना आपल्या डोळ्याखाली, त्याला पण यूज करतात बरं का, आणि त्याचा बऱ्यापैकी फरक आहे. तर बघा मी दोन दोन टाकणार आहे कॅप्सूल आणि याचा बऱ्यापैकी फरक आहे. आणि अजून एक माझ्याकडं नाही आहे आता एरंडे तेल, मी आता उद्या जाऊन घेऊन येईन. आणि याच्यात आहे ना एरंडे तेल खूप नाही टाकायचं, याच्या निम्मच टाकायचं, कारण ते खूप घट्ट असते, एकदम थिक राहतं. तर याच्या निम्म टाकलं ना तर एक दोन दोन चमचे जरी टाकले ना आपले पोह्यांचे, खूप झाले ते पण. आणि मग असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं हे टाकल्यावर पण. आणि जेव्हा आपण एरंड तेल टाकतो ना तेव्हा पण पूर्ण पूर्ण असं चांगलं हलू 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 चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर आता मला उद्या ना केस धुवायचेत ना, तर मी म्हटले चला आता तुम्हाला ना लगेच केसांना तेल लावून पण दाखवते. तर तसं लावायचंच होतं मला, तर पण मग मी बाहेर आले. अजून आमच्या काही दिवाळीच्या माळा काढलेल्या नाहीयेत, आहे तशाच आहे, लायटिंग तशीच आहे, आता कधी निघते काय माहिती. तर बघा आता इथं आपलं तेल झालेलं आहे तयार. मग मी काय केलं, एक चमचा अर्धाच चमचा घेतला सुरुवातीला, कारण एवढं पण काही लई तेल नाही वापरत. तसं पण रोज आहे ना चार थेंब जरी आपण तेल लावलं ना तरी खूप आहे, चार थेंब पण रोज लावायला पाहिजे ना. पण आपण कसं रोज नाही लावत, जेव्हा केस धुवायचे त्याच्या आधीच तेल लावतो. पण ना म्हणजे मी पण ऐकलं होतं का रोज चार थेंब तरी आपल्या केसांना तेल हवं, जास्त नाही पण चार थेंब. कारण ना बघा ते चार थेंब जरी लावलं ना तर पूर्ण असं याला ते पूर्ण पसरतं ना, कारण तेल आहे ते सगळीकडं पसरतच. तर त्यामुळं तर मग मी काय केले, असं काही फार पूर्ण हे नाही करून घेत मी, जसं माझ्या हातांना जसं आपलं लावता येईल तसं असं पहिलं बोटांमध्ये घेऊन पूर्ण असं केसांमध्ये असं हळूहळू हळूहळू बोटांनीच हे करते, जेणेकरून जरा खाली लागल बा रूटला. आणि तसं सगळीकडेच लागलं पाहिजे असं नाही, ते हळूहळू पसरतच तेल सगळीकडं.
तर हे असं कसं, आणि जरा असं केलं का ब्लड सर्क्युलेशन पण होतं आणि आपल्याला पण छान वाटतं. म्हणून मग मी थोडंसं असं बोटाने थोडासा मसाज केला, जास्त नाही काही. आणि असं असं आतून बाहेरून खालून सगळीकडून व्यवस्थित तेल लावलं. आणि बघा बऱ्यापैकी तेल ना लगेच, कारण तेल जास्त नसतं डोक्याला, तर त्याच्यामुळं लगेच तेल घेतं ते केस. आणि वरती झाल्यावरती खाली पण शेंड्यांना लावायचं तेल. माझे केस पहिले खूप छान होते, खूप म्हणजे खूप छान होते, पण आता काय झालं डिलिव्हरीमध्ये खूप हाल झाले केसांचे. पहिल्या डिलिव्हरीला छान होते, दुसऱ्या डिलिव्हरीला पण छान होते, पण एकदा काही प्रॉब्लेममुळं नाही जमलं मला. मी एकदम छोटी केली होती केस, मानेवरच पडत होती एवढी, तर आता बघा एवढी झालीत, वर्ष दोन वर्षात एवढीच झाल्यात आता. आणि ना कधी कधी प्रमाण जास्त होतं गळायचं आणि कधी कधी कमी होतं आता. आणि मी ना असाच मोठ्याच दातांचा कंगवा वापरते गेले कित्येक वर्ष, आणि तुम्ही पण असंच वापरायचं, याने खूप कमी केस गळतात, खूप म्हणजे खूप कमी केस गळतात. मी तर असेच कंगवे वापरते आता. आणि याने ना केस विंचरले ना तर गुंता पण असला ना तरी पण एवढं काही अशी तकलीफ वगैरे नाही होत. तर बघा आता मी गुंता काढलाय तरी एवढे काही केस गळालेले नाहीत बघा. आणि तसं पण दिवसाला पन्नास शंभर केस तर गळले तर नॉर्मल आहे, पण थंडीत कशी जरा जास्त केस गळायला सुरुवात होती, कोंडा वगैरे होतो ना, तर त्यासाठी मी खास थंडीसाठीच खरं हे तेल तयार केलेलं आहे. आणि जाईल तसं दोन तीन महिने जाणारच आहे मला, कारण आपण काही तेल असं <laughs> रोज रोज आणि जास्त नाही लावत असं नाही ना, जेवढं लावायचं तेवढंच लावतो. आणि मला सवय, मी रोज रात्री म्हणजे सवय मला, मी रोज रात्री असं वेणीशिवाय मला झोप नाही येत. कधी कधी वरती जरी केस बांधले ना तरी पण नाही जमत, लगेच मान वगैरे दुखते असं होतं. तर असं छानपैकी अशी वेणी घालते मी. आणि वेणी पण आता छोटीशी येते पण तरी पण मी घालतेच ती डेली, माझी वेणीच असते बऱ्यापैकी. तर पहा आता वेणी वगैरे घालून झाली आणि सईची मध्ये मध्ये लुडबुड होतीच चालू इकडून तिकडून. आणि रुदू आतमध्ये होता, त्याचा अभ्यास चालला होता. तर पहा अशी वेणी घालून झालेली माझी. आणि नक्की तेल ट्राय करून बघा. आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते मी. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye good night. आणि हे तेल नक्की करून पहा, नक्की म्हणजे नक्की. आता आपण ना दोन महिने ट्राय करून पाहूया, काही रिझल्ट वाटला तर मी पण तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल आणि तुम्ही पण माझ्याबरोबर शेअर करा. तर पहा असं छान चुपकू चुपकू तेल मी <laughs> लावून रेडी झाली आता झोपायला. आणि स्कार्फ बांधून झोपणार आहे मी, कारण आहे ना गोधड्या वगैरे खराब व्हायला नको आपल्या, त्यामुळे. तर चला बाय बाय, भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.
बाय.